यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. कारण मी प्रभू तुझा देव तुझा उजवा हात आपल्या हाती धरून आहे आणि मीच तुला सांगत आहे की तू भिवू नकोस, मी तुला सहाय्य करीन. हे शूद्र याकोबा, बिचाऱ्या इस्राएला, तू भिवू नकोस. मी इस्राएलाचा पवित्र प्रभू तुमचा उद्धार करता तुमच्या मदतीला धावून येईन. प्रभूचे हे बोल आहेत. बघ, मी तुला नवीन तीक्ष्ण अनेक दात असलेले मळणीचे यंत्र बनवीत आहे. तू डोंगरांची मळणी करून त्यांचा चुराडा करशील, टेकड्यांचा तू भुगा करशील. तू त्यांना उफणशील आणि वाऱ्यावर ते उडून जातील. वावटळ त्यांना उधळून लावील. मग प्रभू ठाई तू उल्हास पावशील आणि इस्राएलच्या पवित्र प्रभूचा अभिमान बाळगशील. जेव्हा दीन आणि दरिद्री जनांना पाण्याची तहान लागेल आणि ते मिळणार नाही, जेव्हा त्यांची जीभ तहानेने कोरडी पडेल, तेव्हा मी प्रभू स्वतः त्यांची विनंती ऐकेन. मी इस्राएलाचा देव त्यांचा त्याग करणार नाही. मी उजाड टेकड्यांवर नद्या आणि खोल दऱ्यातून झरे वाहवीन. जेथे वाळवंट आहे तेथे मी पाण्याचे तळे बनवीन. निर्जन प्रदेशात झरे उत्पन्न करीन. वाळवंटात मी गंधसरू, बाभूळ, मेंदी आणि कण्हेर यांची लागवड करीन. कोरडा वाहू जमिनीत वन निर्माण होईल. सुरू, देवदारू आणि भद्रदारू यांची वने तेथे फोफावतील. लोक ते पाहतील आणि समजतील की प्रभूने असे केले आहे. ते विचार करतील आणि त्यांना कळेल की इस्राएलाच्या पवित्र प्रभूची ही निर्मिती आहे.
प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू जनसमुदायाला म्हणाला, मी तर खरेच सांगतो, स्त्रियाच्या पोटी जन्माला आलेल्या सर्वात योहानापेक्षा श्रेष्ठ असा कुणी झाला नाही. मात्र स्वर्गराज्यातला सर्वात कनिष्ठ तो त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाच्या काळापासून तर या घटकेपर्यंत स्वर्गराज्यावर आक्रमण होत आहे आणि आक्रमण करणारे ते बळकावीत आहेत. कारण योहानाच्या काळापर्यंत सर्व संदेष्ट्यांनी आणि धर्मशास्त्राने संदेश दिले आणि हे मान्य करायची तुमची इच्छा असेल तर येणार असलेला एलिया तो हाच आहे. ज्याला ऐकायला कान असतील त्याने ऐकावे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.